नमस्कार यस न्यूज महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत शक्तपेठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आज मंगळवारी रत्नागिरी नागपूर महामार्गावर अंकली या ठिका ठिकाणी प्रचंड असा रस्ता रोको करण्यात आला आणि या रस्ता रोकोमुळे नागपूर रत्नागिरी नागपूर हायवे कोल्हापूर हायवे हा जाम झाला साधारणतः पाच ते सहा किलोमीटरच्या रांगा या रस्त्यावरती लागलेल्या होत्या आणि हजारो शेतकरी आणि महिला शेतकरीसुद्धा या आंदोलनात सहभागी झालेले होते या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खासदार विशाल पाटीलही उपस्थित राहिले होते मात्र मी देवेंद्र फडणवीसांना सांगू इच्छितो की आमच्या जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये मोजण्या सुरू आहेत तिसंगी या ठिकाणी गेल्या पाच दिवसापासून मोजणी सुरू आहे शेतकरी प्रचंड विरोध करतायत आया गयावया करतायत शेतकरी रस्त्यावर आलेला आहे आया बहिन्या रस्त्यावर आलेल्या आहेत लहान मुलं रस्त्यावर आलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त होत असताना संघर्ष सुरू आहे आणि हा संघर्ष सुरू असताना सुद्धा जर गांधारीची भूमिका देवेंद्र फडणवीस घेणार असतील तर यापुढच्या काळामध्ये हा शेतकरी आज सदक्षीर मार्गानं आंदोलन करत असेल तर या पुढच्या काळात हातात बंदुका घ्यायलाही तो कमी जास्त करणार नाही आणि त्याची किंमत या सरकारला मोजावी लागेल आजपर्यंत आत्तापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गानं हे आंदोलन सदच्शीर मार मार्गानं कायदेशीर मार्गाने लढतोय पण आमच्या जमिनी पिढ्यान पिढ्या जपलेल्या जीवापाड काळ्या काळ्या मातीवरती आम्ही करतो त्या काळी माती हिसकावून घेणार असाल तर हातात शस्त्र घेतल्याशिवाय हातात बंदुका घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि ती वेळ देवेंद्र फडणवीसांनी आमच्यावर येऊ देऊ नये अशा पद्धतीचा इशारा आम्ही या निमित्ताने देत आहोत हाक तुमची सात आमची यस yes न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका